चाँद उर्दू स्कूल व हायस्कूलमध्ये राबविण्यात आला एक हात मदतीचा उपक्रम. विद्यार्थ्यांनी गरीब गरजू विद्यार्थ्यांना पुरवले शाळेचे साहित्य. रमजान ईद निमित्त विद्यार्थ्यांच्या मार्फत शाळेत प्रतिवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी असाच सामाजिक उपक्रम राबवण्यात आला आहे. शाळेत काही गरीब गरजू होतकरू विद्यार्थी आहेत, त्यांना शालेय साहित्य आणणे अशक्य होते. त्या विद्यार्थ्यांना एक मदतीचा हात सदन कुटुंबातील विद्यार्थ्यांनी दिला आहे. आपल्या कुवतीप्रमाणे विद्यार्थ्यांनी पालकांकडून पैसे घेऊन शालेय साहित्य गरजू विद्यार्थ्यांसाठी पुरवले आहे. आज हे शालेय साहित्य मुख्याध्यापक तबसुम पलेगार ताब्यात विद्यार्थ्यांनी दिले. वह्या, pen box, school bag, compass box, pencil box इत्यादी शालेय साहित्यांचा यामध्ये समावेश आहे. हा सामाजिक उपक्रम विद्यार्थ्यांनी संस्थेचे हाजी शफी बागवान, शरीफ बेपरी, अख्तर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापिका तबसुम पलेगार, शिक्षिका नाझिया सय्यद व सर्व शिक्षकांच्या मदतीने केला आहे. आज या कार्यक्रमावेळी शाळेतील विद्यार्थी, पालक उपस्थित होते.
मुझे बताते हुए बड़ी खुशी हो रही की आज आमच्या शाळेत एक हात मदतीचा हा उपक्रम घेण्यात आलेले आहे. या उपक्रमाची पार्श्वभूमी अशी आहे की शाळेतील जे गरीब गरजू विद्यार्थी, होतकरू विद्यार्थी आहेत, त्यांना शिक्षण घेताना अनेक अडचणी समोर येतात. ही अडचण लक्षात घेऊन आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी शैक्षणिक साहित्य गोळा केलेले आहे. म्हणजे त्यांनी आपल्या पालकांच्या मर्जीने हे साहित्य शाळेत आणून जमा केलेले आहे व हे साहित्य आम्ही जे गरीब होतकरू विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना आम्ही हे देणार आहे. संस्थेच्या वतीने गरीब विद्यार्थ्यांना खूप मदत केली जाते, पण विद्यार्थ्यांच्या लहान वयात चांगले संस्कार व्हावे या हेतूने ह्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमासाठी माझ्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी व पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे.
शेतकरी कर्जमाफीवरून जयंत पाटील यांची मुख्यमंत्र्यांवर टीका. सरकार जर तरची भाषा वापरणार असेल तर बँक कर्ज कशी देणार, जयंत पाटील यांचा सवाल. राज्यातील शेतकरी कर्जमाफीवरून माजी मंत्री जयंत पाटील यांनी थेट मुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे. ते सांगलीत पत्रकारांशी बोलत होते. या सरकारला नेमकी कर्जमाफी कोणाला द्यायचे हे सूचना झाले आहे, असा आरोप करीत सरकारने तातडीने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी केली. तसेच पीक कर्जासाठी सरकारने बँकांना कर्जाची हमी द्यावी. सरकार जर तरची भाषा वापरणार असेल तर बँक कर्ज कशी देणार, असा सवालही जयंत पाटील यांनी उपस्थित केला आहे.
फारच गोंधळलेलं आहे की किती कर्जमाफी द्यायची, कुणाला द्यायची, कशी द्यायची. आणि राज्य सरकारच्या राज्याच्या प्रमुखांनाच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची नाही आहे. आता लोकांनी, शेतकऱ्यांनीच रस्त्यावर येऊन आंदोलन केल्यामुळं नाईलाजाने सरसकट कर्जमाफी देऊ अशी घोषणा केली. आता सरसकट या शब्दाचे वेगवेगळे निष्कर्ष काढून कसा खर्च कमी करायचा याचा प्रयत्न राज्याचे प्रमुख करतायत. आणि सरकारला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यापेक्षा तिजोरीची काळजी फार आहे आणि त्यामुळं महाराष्ट्र सरकारने कर्ज देत असताना, कर्जमाफी देत असताना महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांची काळजी घेतली पाहिजे, पण सरकारचा तसा दृष्टिकोन दिसत नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आमचा हा आग्रह आहे की सरसकट म्हणजे सर्व शेतकऱ्यांना आणि शिल्लक थकलेल्या सगळ्या पैशाची माफी देणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी आम्ही वाट बघतोय सरकार काय करणार आहे. सरकारने जर ही सरसकट आणि सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही तर शेवटी महाराष्ट्रातला शेतकरी पुन्हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.